नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचाच आवडता बेधुंद विजय माने व्हिडिओ माध्यमातून कनेक्ट होतोय. खरं तर आजचा दिवस फार मोठा आहे माझ्यासाठी, कारण आज माझी भेट घडली आहे हे आपल्या सगळ्यांच्या आवडते अभिनेते अशोक शिंदे सरांबरोबर. आणि खूप म्हणजे अभिनय क्षेत्रामध्ये यांचं इतकं मोठं नाव आहे आणि इतकं मोठं कार्य आहे, पण इतके निखळपणाने या सरांनी माझ्याबरोबर गप्पा मारल्यात. खूप जास्त वेगळीच happywalifeeling मला सरांच्या गप्पांमध्ये अनुभवता आली. आणि विषय विषय काढता काढता सरांबरोबर मी सरांना प्रश्न केला की सर, हॅपीनेस वाढवण्यासाठी लोक म्हणजे तुमच्या पद्धतीने लोकांपर्यंत काय मेसेज द्यावा की काय नक्की त्यांनी केलं पाहिजे की इतरांचा हॅपीनेस वाढेल, happywalifeeling वाढेल. तर सर,
नमस्कार, मी अशोक शिंदे. आत्ता दादा म्हणाले तसं happywalifeeling म्हणजे मला असं वाटतं की तुमच्या आनंदाबरोबर समोरच्याला पण आनंद घेता आला पाहिजे. व्यक्तिशः मी कायमच लोकांना मदत करतो आणि मला बरेचदा असे क्वेश्चन विचारतात पत्रकार की तुम्ही समाजसेवा म्हणून असं काय करता, तर माझ्यासाठी समाजसेवा सुरू होते समोरच्याला रिस्पेक्ट देण्यापासून. कारण समोरच्याला जेवढा रिस्पेक्ट द्याल तेवढा तो तुम्हाला देईल रिस्पेक्ट. प्रत्येकाला एक असं वाटतंच की मला सेल्फ रिस्पेक्ट असावा, मग तो वेटर असू दे, हातगाडीवाला असू दे किंवा अगदी चहा विकणारा भैया असू दे, मी माझ्यापर्यंत करतोच. शिवाय प्रत्येकाने आयुष्यामध्ये प्रत्येक मोमेंटचा आनंद घ्यावा असं मला वाटतं. जसं happywalifeelingची सगळी मंडळी गरिबांना गोरगरिबांना मदत करतात, कुठे कांबळी वाटतात, थंडीच्या दिवसामध्ये मदत करतात किंवा पैशाची मदत करतात, खाण्याची मदत करतात, तशी तुमच्या काही कमाईतला खारीचा वाटा जर तुम्ही गरिबांसाठी केलात, कोणाला मदत केली तर ते फार मोठं पुण्य असेल, फार मोठा कर्मा तुमच्या पाठीशी चांगला लागेल, ज्याचे फळ तुम्हाला पुढे मिळेल. कंपल्शन नाही, पण स्वतःबरोबर दुसऱ्याला जगायला शिकवा आणि त्यांच्यासाठी जगा.
क्या बात आहे, thank you so much sir. तर नक्की तुम्ही हा मेसेज अगदी मनापासून फॉलो करा आणि यापुढेही आपण आनंदाची लुटालूट अशीच चालू ठेवायची आहे. Let's celebrate the joy of being happy, that's the feeling of happywalifeeling. Okay, तुर्तास स्थगिती घेऊ आणि पुन्हा एकदा भेटू. Sir, thank you so much.
नमस्कार.
Thank please. मी तुमचा फॅन झालो या, मी तुमचा फॅन झालो या, हाय रे जबरा होय रे जबरा फॅन झालो या. हो, तर अशोक शिंदे सरांच्या या एकंदरीत विचारांचा आणि व्यक्तिमत्वाचा मी आता फॅन होऊन बसलोय. तर तुम्हाला सरांचे हे विचार आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अजून जर का तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा, कारण यापुढेही बराच सारा आनंद वाटेवर तसाच अडून बसलाय जो मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ माध्यमातून घेऊन येणार आहे. आणि आनंदाची लुटालूट आपण अशीच चालू ठेवायची आहे. आणि काय विसरतोय, अरे हो, ते घंटेचं बटन दाबलं का? अहो म्हणजे नोटिफिकेशनचं बटन दाबलं का? तर नसेल दाबलं तर ते आजच दाबा, तरच तुम्हाला सगळे व्हिडिओ ऑटोमॅटिक येतील आणि आपण आनंद असा धप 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 वाटू. हां, तर हे सांगायचं होतं तर तुर्तास स्थगिती घेतो आणि पुन्हा आपण नवीन विषयामार्फत भेटू. तुमचा आवडता बेधुंद Vijay Mane. Love you all.